बच्चू कडू म्हणजे कोण हे लोकांना माहित नव्हतं त्यावेळेस. मग त्यावेळेस आम्ही कामाच्या माध्यमातून लोकांना सांगितलं की बच्चू कडू म्हणजे काय, म्हणजे प्रहार पक्ष काय, हे लोकांना आम्ही पक्षाच्या माध्यमातून दाखवलं. माझं एक तत्व आहे की आपण ज्यावेळेस काम करतो आपल्या चेहऱ्यावर किती आनंद आहे हे बघण्यापेक्षा समोरच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे किती आनंद येतोय हे बघणं गरजेचं आहे. ह्याच्यातून काय आहे की एक मानसिक समाधान आहे की आपण दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही नुसताच पैसा कमवून तुमचा फायदा नाही, तुम्ही समाजासाठी काय करताय हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. गल्ली नंबर एक मध्ये खड्डा आहे तर गल्ली नंबर दोन मधनं तो निघून जाणार.
नमस्कार, मी दीपक. hashtagvaiyaktik या चॅनलवरती आतापर्यंत खूप सारी लोक आली, पण आज एक नवीन व्यक्ती, म्हणजे आतापर्यंत आपण प्रत्येक वेगवेगळी नवीन व्यक्ती नवीन आपल्याबरोबर ते आहे, त्यांची इतरही देखील कामं चालतात, त्याची कामं कशी आहेत, काय आहेत किंवा ते कोण आहेत. ते संघर्ष सेना या संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहेत संतोषजी साठे आहेत. ते यांचा प्रवास आपण या ठिकाणी घेतोय. ते कोण आहेत तर त्यांनी आतापर्यंत खूप सारे समाजसेवेची कामं केली आहेत. त्याचबरोबर ती त्यांचं काम रुग्णसेवेचं आहे, त्याचबरोबर ते राजकारणामध्ये देखील थोडंफार काम करतायत. ते कशा पद्धतीने काम करतात किंवा समाजसेवेमध्ये कशा आलेत किंवा रुग्णसेवक म्हणून का त्यांना ओळखलं जातं हे आपण त्यांच्याकडून आज या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेतोय. सर, तुमचं hashtagvaiyaktik या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
सर, आपण तुम्ही एक रुग्णसेवक आहात, एक समाजसेवक आहात, त्यानंतर तुमचा जर प्रवास पाहिला तर तुमची आता एक संघर्ष सेना या ही एक संघटना, या संघटनेचे तुम्ही संस्थापक अध्यक्ष आहात. त्याचबरोबर ती तुम्ही प्रहार या पक्षाबरोबरती काम केलंय, बच्चू भाऊबरोबरती काम केलंय. हा आपण पूर्ण प्रवास कसा आहे किंवा या क्षेत्रामध्ये तुम्ही कसे आलात हे आपण पाहूच. तुम्ही समाजसेवेमध्ये कसे आलात किंवा समाजसेवेची सुरुवात कुठून केली होती?
मी दोन हजार बारा तेरा मध्ये मी अकलूजला तालमीमध्ये होतो. त्यावेळेस तालीम बंद करून मी पुण्यामध्ये आलो. त्यानंतर अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या ठिकाणी कामं केली. मग कामं करत असताना एक संघटना मला भेटली, त्यावेळेस मी त्या संघटनेच्या मार्फत थोडंसं काम चालू केलं. त्यानंतर मला दोन हजार चौदा मध्ये मला प्रहार जनशक्ती पक्ष हा माहिती पडला, म्हणजे संघटना होती त्यावेळेस. म्हणजे संघटनेच्या माध्यमातून रुग्णसेवा, म्हणजे आज विदर्भातला आमदार, म्हणजे आम्ही त्या आमदाराला आमचा काही संबंध नाही आजपर्यंत, पुण्यातला माणूस म्हणजे कुणीच पुण्यातलं त्यांना ओळखत नव्हतं. मग रुग्णसेवा करायची म्हणून मी दोन हजार चौदा मध्ये प्रहारमध्ये आलो आणि तिथून कामाला सुरुवात केली.
राजकीय जर प्रवास पाहिला तर ही राजकीय प्रवास हाच सुरू झाला की याआधी काही राजकारण त्याच्यामध्ये आला?
माझ्या पूर्ण फॅमिली आहे माझी पूर्ण, म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये आजपर्यंत कुणीही राजकारणात नाहीये. मी सोडला तर बाकी आमच्या फॅमिलीत कोणी नाहीये.
म्हणजे जर समाजसेवा पाहिली तर तुम्ही दोन हजार बारा पासून तेव्हा तालीम सोडली, त्याच्यानंतर तुम्ही काम सुरू केलं, नंतर तुम्ही बच्चू भाऊंना जोडलाय. आज तुम्ही बच्चू भाऊ बरोबर ते नाहीयेत, त्यांच्याबरोबर तुम्ही वेगळे का झालाय, त्याचं काय कारण आहे?
काय पक्षामध्ये गेल्या मी सात वर्षापासून काम करत होतो, पण पक्षातील काही अंतर्गत वाद होते, त्या वादामुळे माझंही नुकसान व्हायला लागलं आणि टाइमही जायला लागला, त्यासाठी मी वेगळा झालो.
नंतर आपण एका व्यक्तीबरोबर ती सुरुवात केली होती. सुरुवातीला त्या व्यक्तीचं फार असं काही नव्हतं, फक्त एक तो रुग्णसेवक आहे आणि मला रुग्णसेवेची आवड आहे किंवा एक समाजसेवेची आवड आहे या हेतून तुम्ही त्यांच्यावरती जोडले गेलात. त्यानंतर ती सोडली आहे भाग वेगळा, पण त्यानंतर परत त्यांना त्यांनी तुम्हाला विचारलं गेलं का किंवा त्यांचे काही त्यांचं त्याच्यावरती मत काय होतं तुम्ही सोडल्यानंतर?
मी अचानक मध्ये पक्ष सोडला, म्हणजे माझ्या काही अडचणी होत्या, मी बच्चू भाऊंना त्यावेळेस माझ्या अडचणी सांगितल्या आणि काय व्हायला लागलं की बच्चू भाऊंच्या पाठीमागं भरपूर व्याप होता, त्यामुळं बरंच अडचणी होत गेल्या. त्यामुळे मी दोनदा तीनदा सांगितलं भाऊंना की असे प्रकार घडते ते थोडंसं लक्ष घाला. भाऊंनी थोडंसं दुर्लक्ष केलं. ते मध्यंतरीच्या काळात ज्यावेळेस पक्ष सोडला त्यावेळेस माझ्यावर गुन्हे दाखल झाले, आंदोलनाचे वगैरे गुन्हे होते. त्यावेळेस थोडंसं दुर्लक्ष झालं मला वाटलं, म्हणून मी थांबलो. आणि मी थांबून मग थोडासा विचार करून कोणत्याही पक्षात न जाता मी स्वतःची संघटना केली.
म्हणजे आपण आता कुठल्याही पक्षात न जायचं कारण होतं फक्त की बाबा लक्ष दिलं नाही पहिल्या पक्षामुळे, अशा गोष्टीमुळे.
हा हम्म काय होतं की आज माझ्यासारखा कार्यकर्ता ज्यावेळेस पक्षामध्ये काम करतो, म्हणजे आपली राजकीय पार्श्वभूमी काही नसताना, म्हणजे आमची जेवढे आता काय प्रहारमध्ये पुण्यामध्ये काम करणारे जे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, यांची राजकीय पार्श्वभूमी काहीच नव्हती. म्हणजे प्रहार हा पुण्यामध्ये आणला, लोक आम्हाला वेळात काढत होते की प्रहार काय, कोणाचा प्रहार आहे हा, बच्चू कडू म्हणजे कोण, हे लोकांना माहित नव्हतं त्यावेळेस. मग त्यावेळेस आम्ही कामाच्या माध्यमातून लोकांना सांगितलं की बच्चू कडू म्हणजे काय, म्हणजे प्रहार पक्ष काय, हे लोकांना आम्ही पक्षाच्या माध्यमातून दाखवलं. आणि प्रहारला मोठं करण्यात आमचा खारीचा वाटा आहे,
पुण्यामध्ये तुमच्यामुळे तुम्ही प्रहार वाढवला असं त्याचं मत आहे.
वाढवला. हो, सगळं श्रेय आम्ही घेत नाही, पण भाऊंनी भाऊंचे तर जास्त कष्ट आहेत, पण एक कार्यकर्ता म्हणून ज्या पद्धतीने आम्ही काम करायचं, आम्ही दिवस रात्र बघितलं नाही, आम्ही आमच्या पद्धतीने पक्ष वाढवला.
तुम्ही आता ठीक आहे, नंतर तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केलात, पण रुग्णसेवा आपल्याला करायची आहे ही कुणाकडून शिकलात तुम्ही?
मी रुग्णसेवा, माझे एक दोस्त आहेत ज्यांनी मला ह्या राजकीय प्रवासात आणलं, उमेश महाडिक म्हणून आहेत, त्यांच्यापासून मी रुग्णसेवा चालू केली. त्यांनी मला शिकवलं रुग्णसेवा म्हणजे काय, आणि मी थोडंसं शिकत गेलो. बच्चू भाऊंचा सपोर्ट होता, गौरव जाधव म्हणून आहेत बच्चू कडू साहेबांचे पी ए, त्यांचाही सपोर्ट होता. त्यांच्या माध्यमातून रुग्णसेवा शिकत गेलो हळूहळू.
पण आज महाराष्ट्रातले कोणतंही हॉस्पिटल असून द्या, आपण त्या हॉस्पिटलला फोन केला की आपलं एक मिनिटात काम होतं, एवढ्यापर्यंत आपण आज. पण ती जे रुग्णसेवा करण्याची जी कला आहे ती बच्चू भाऊंपासूनच त्यांनी शिकलेली आहे आणि मी बच्चू भाऊंपासून शिकलोय. पण माध्यम जे मध्यंतरी जे लोक होती हे माध्यम आहेत फक्त.
आता आपण राजकीय जर पाहिलं तर तुम्ही राजकारणातून बाहेर पडलायत किंवा त्या पक्षाबरोबर काम करता तिथून बाहेर पडलाय, तो भाग वेगळा झाला. भविष्यामध्ये कुठल्या राजकीय पक्षामध्ये प्रवेश करायचा विचार आहे का, किंवा आपली जी संघटना आहे ती पक्षामध्ये द्यायची बाबा, त्या पक्षावरती काम करायची संघटना सुद्धा, असं काही विचार आहे का?
भविष्यात तर मी संघर्ष सेना माझी ही संघटना आहे, मी ही कामाच्या जोरावर ह्यालाच मी पक्ष बनवणार आणि ह्याच्यामधूनच काम करणार. भविष्यात जर वेळ आली तर एखाद्या पक्षाला पाठिंबा, आता माझी संघटना छोटी आहे पण एखाद्या येणाऱ्या चार ते पाच वर्षामध्ये मी संघटना पूर्ण महाराष्ट्रभर, आता तर माझे चालू आहे तीन चार जिल्ह्यामध्ये काम चालू आहे, पण महाराष्ट्रात ही संघटना इतकी वेगाने वाढणार आहे की म्हणजे आपण कामाच्या माध्यमातून ही संघटना आपल्याला वाढवायची आहे.
आता जर पाहिलं तर राजकीय पक्षाचा पाठिंबा तुम्ही म्हणलेत की आपण असू देत किंवा घेताल, भाग वेगळा झाला, पण आता तुम्ही तानाजी सावंत साहेबांवरती दिसताय, असं काही आहे का की आपण यांच्यावर देखील काम करतोय, त्यांच्याबरोबर असण्याचं काय कारण आहे का?
तसेच सावंत साहेबांचे जे विचार आहेत, म्हणजे आज मी सावंत साहेबांना जवळून बघतो, सावंत साहेब हे संघर्षातून वरती आलेले नेतृत्व आहे. म्हणजे सावंत साहेब लोकांना सावंत साहेबांचा खरा चेहरा माहीत नाही की सावंत साहेब किती दयावान आहेत हे लोकांना अजून माहितीच नाही. लोकांना फक्त काय आहे की तो माणूस हा चिडचिडपणा करून बोलतो, स्पष्ट बोलतो म्हणून लोकांना राग येतो. पण त्या माणसाला ज्या माणसाने जवळून बघितलंय त्यात माणसाला सावंत साहेब काय आहेत त्यात माणसाला कळणार आहे.
यानंतरचा एक प्रश्न असा आहे, तुम्ही आता तानाजी सावंतांबरोबर राहताय, त्यांचं बऱ्यापैकी वादग्रस्त वक्तव्य असतात ते सापडत्यामध्ये, हा व्यक्ती म्हणून कसा आहे असं जर विचारलं तर त्याचं उत्तर काय असेल?
माझा आणि सावंत साहेबांचा बरेच दिवसापासूनचा परिचय नाहीये, म्हणजे गेल्या एक दीड वर्षापासून मी सावंत साहेबांना ओळखतो. खरं तर सावंत साहेब हे अतिशय म्हणजे त्यांना बोलण्यासाठी मला त्यांच्याकडे हे नाहीये की सावंत साहेब आपण आज बघत असताल की ज्यावेळेस सावंत साहेब मीडियावरती येतात त्यावेळेस दरवेळेस सावंत साहेबांचं मीडिया ट्रोल करते सावंत साहेबांना. तर ह्याच्यामध्ये होतंय काय की सावंत साहेब जे काम करतात ना त्यांच्या कामाची पद्धतच पूर्ण वेगळी आहे. म्हणजे त्यांना कामामध्ये ते काम झालंच पाहिजे सावंत साहेबांचं असं आहे. आता मध्यंतरीच्या काळात सावंत साहेबांनी मराठा आंदोलन, ज्या मराठा आरक्षणामध्ये ज्या लोकांनी आत्महत्या केल्या सावंत साहेबांनी दोन एक कोटी रुपये त्यावेळेस त्या गृह जे ज्या लोकांनी हे केलं, आत्महत्या केलं, त्या घरच्या लोकांना दोन एक कोटी रुपये साहेब साहेबांनी निधी वाटप केला की त्यांचं भविष्यात काहीतरी, आज घरातला करता माणूस गेलाय म्हणजे थोडंसं त्या हिशोबाने त्यांनी सगळ्यांना मदत केली. पण मीडियाने आज त्या ठिकाणी मी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. मीडियाने सावंत साहेबांची ती बातमी दाखवायच्या ऐवजी सावंत साहेब कुठंतरी एक सावंत साहेबांकडून वक्तव्य झालं असेल, मलाही माहित नाही काय झालं वक्तव्य. सावंत साहेबांचं ते वक्तव्य मीडियाने इतकं लावून धरलं. पण आज गोरगरीब मराठा समाजाच्या ज्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या लोकांचा विषय कुठंतरी उचलून धरणं गरजेचं होतं आणि त्यावेळेस तो मुद्दा महत्वाचा होता. आज तो माणूस ज्या लेवलने काम करतोय, आज त्यांच्या खिशातले पैसे त्यांनी दिले होते, त्यांनी काय सरकारकडून मदत केलेली नव्हती. त्यांचं भैरवनाथ शुगर आहे, त्या भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून त्यांनी ती लोकांना मदत केली होती. परंतु जो चांगलं काम करतो ना व्यक्ती, त्या व्यक्तीला ट्रोल करण्याचं काम हे लोक करतच असतात. पण मी सावंत साहेबांना जवळून बघितलेले, मी अनेकदा माझे असे प्रसंग झालेले आहेत की मी सावंत साहेबांकडे जातो, म्हणजे महाराष्ट्रातला एकमेव कॅबिनेट मंत्री असा आहे की मी तर तिथे गेलो बाहेर तर मला आवाज देऊन बोलत आहेत. मग तिथे गेल्यानंतर म्हणजे माझे काही विषय असतील, मी तर माझ्या पर्सनल विषय आजपर्यंत मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये महाराष्ट्रातले दोन तीन कॅबिनेट मंत्री आहेत, आमदार आहेत, मी आजपर्यंत त्यांच्याकडून माझं पर्सनल काम कधीही केलं नाही. ज्यावेळेस मी नागरिकांचं काम घेऊन जातो त्यावेळेस सावंत साहेब डायरेक्ट फोन लावतात. आता मध्यंतरीच्या काळामध्ये जांभळवडी तलावात हजारो मासे मेले होते, लाखो मासे मेले होते, तुम्ही बातमी वाचली असेल. त्यावेळेस ते मासे मेल्यानंतर त्याकडे पूर्णपणे पालिकेचं दुर्लक्ष होतं आणि ते दुर्लक्ष झाल्यावर मी त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणचे मासे उचलले. म्हणजे दहा दहा किलोचे मासे त्या ठिकाणी मरण पावले होते. त्यांना मरण पाहून एक दीड महिना झाला होता, इतका घाणेरडा वास सुटला होता. पण प्रशासन त्यावरती काय कारवाई करत नव्हतं, कारवाई करणं गरजेचं होतं. मी ते मासे घेऊन संबंधित अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये नेऊन ठेवले आणि मी हा सगळा प्रकार सावंत साहेबांना जाऊन सांगितला. सावंत साहेबांनी आयुक्तांना फोन केला. दुसऱ्या दिवशी अख्खी यंत्रणा कामाला लागली आणि पूर्ण ते तळ अख्खं साफ केलं. म्हणजे त्यांची एक कामाची पद्धत वेगळी आहे. लोकांनी सावंत साहेबांना जवळून बघावं की तो माणूस काय आहे, त्याशिवाय लोकांना कळणार नाही. फक्त काय होतं की आज आपण टीव्हीवरती बघतो, आयला सावंत सावंत साहेबांनी असंच केलं, तानाजी सावंतांनी असं वक्तव्य केलं, पण ते वक्तव्य का केलं ह्याच्या पाठीमागचं कारण हे लोकांना माहीत नसतं. लोक काय करतात की मीडिया पण काय करते की शॉर्टमध्ये त्यांचं दाखवते, हे चुकीचं आहे कुठंतरी. तो माणूस खरंच काम करणारा माणूस आहे आणि मला तो माणूस लय आवडतो. बाकी काय,
जेव्हा प्रहार सोडलं यानंतर आता बऱ्यापैकी काय होतं की एखादा राजकीय व्यक्ती जर एखादी संघटना किंवा एखादा पक्ष सोडत असेल तर तो दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतो. तुम्ही ते न करता स्वतःची संघटना एक स्थापन केली, पण बाकीचे काही राजकीय पक्ष आहेत यांच्याकडे कधी ऑफर चालत्या का? म्हणजे असं बऱ्यापैकी होतं की याचे फोट त्याचे फोट, असं तुमचं काही झालं?
मला राष्ट्रवादीकडून ऑफर आली होती, मनसेकडून ऑफर आली होती, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी मला बोलवलं होतं. त्यांनी मला पक्षामध्ये बोलवण्यासाठी सांगितलं, म्हणजे पक्षामध्ये या म्हणून त्यांनी मला बोलले होते. पण काय होतं की आज प्रहारला आज एवढे नेते नाही आहेत, एकच नेता आहे. एक नेता असून जर ही परिस्थिती असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी हे बाकीच्या पक्षांमध्ये अनेक नेते आहेत, तिथं कार्यकर्ता हा चिरडला जाणार आहे. त्यामुळं मी काय केलं की माझे जे सर्व पदाधिकारी होते, माझे जे मित्रपरिवार होता, मी ज्यावेळेस प्रहार सोडला त्यावेळेस ती माझ्यासोबत पण बाहेर पडले. पण मी या सगळ्यांना घेऊन मी यांना कुठं एकटं सोडलं नाही, मी यांना सोबत घेऊन यांना यांच्यासोबत चर्चा केली की काय करायचं. मग त्यावेळेस सगळ्यांचंच मत आलं की कुठल्या तरी राजकीय पक्षात जाण्यापेक्षा आपण स्वतःची संघटना स्थापन करू. मग आम्ही असंच बसल्या बसल्या आमच्या डोक्यात आलं की आपण आजपर्यंत संघर्षच करत आलेलो आहे, मग संघर्ष करत आलो तर संघर्ष सेना आपण करू. या दृष्टिकोनातून आम्ही सेना केली.
हा जरा प्रश्न साईडला जाईल मला वाटतं. बऱ्यापैकी राजकीय पक्षावरती काही काही आरोप होत राहतात, संघटनेवर देखील आरोप होत राहतात. आरोप कुठले होतात की कुठे सेटलमेंट झाली किंवा या पार्टीने दबाव आणला, अशा गोष्टी होतात वेगवेगळ्या वेगवेगळ्या. आता ते काय सगळ्या मी सांगत नाही. अशा वेळी राजकीय जो पक्ष आहे त्याचा कोणी प्रमुख असेल किंवा जो कोणी संघटनेचा प्रमुख असेल, अशा वेळी यांची भूमिका काय असते?
अशा वेळी काय आहे की सत्य परिस्थिती, की तुम्ही सत्य परिस्थिती बघितली पाहिजे की सत्य परिस्थिती काय आहे. आज एखाद्या संघटनेचा अध्यक्ष असेल किंवा पक्षाचा अध्यक्ष असेल, तुम्ही एखाद्या सामाजिक कार्यकर्ता जो तुमच्या पक्षाशी प्रामाणिकपणे काम करतोय त्या कार्यकर्त्याला तुम्ही जपलं पाहिजे. तुम्ही त्याच्यावरती ज्यावेळेस आरोप होतात, आता तुम्ही पवार साहेबांचा विषय घ्या, ज्यावेळेस आमदारांवरती त्यांच्या आमदारांवरती ईडीची चौकशी झाली, त्यांना बरेच त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले, हे झाले, त्यावेळेस त्यांच्या पाठीशी पवार साहेब खंबीरपणे उभे राहिले. पण दुसऱ्या पक्षांमध्ये असं होत नाही. तुम्ही आपला कार्यकर्ताची चूक आहे का हे बघितल्याशिवाय आपण जर एखादा कार्यकर्ता जर हे करतो त्यावेळेस त्या कार्यकर्त्याची जी वेदना असते, तो कार्यकर्ता एकतर काय करतो की पक्षातून बाहेर पडतो, काम धंद्याला लागतो, सामाजिक काम बंद करून टाकतो. कारण की जर मी प्रामाणिकपणाने काम करतोय आणि जर माझ्यावर जर आरोप होत असतील तर मग माझ्या मनाला लागणारी गोष्ट आहे ती. आणि जो माणूस सेटलमेंट करून हे करतो पक्षामध्ये, त्या माणसाला या गोष्टीची काही जाण नसती. तो दोन शब्द त्या पक्षाच्या अध्यक्षाचा ऐकत असतो आणि त्याच्या त्याच्या पद्धतीने काम चालू ठेवत असतो. पण माझं एक तत्व आहे की आपण ज्यावेळेस काम करतो आपल्या चेहऱ्यावर किती आनंद आहे हे बघण्यापेक्षा समोरच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे किती आनंद येतोय हे बघणं गरजेचं आहे.
रुग्णसेवकांचं काय काम करतात, कुठल्या कुठल्या पद्धतीचे कामं तुमच्या माध्यमातून चालतात?
मी रुग्णसेवेच्या माध्यमातून आपलं ऑपरेशन असतात, जे योजना असतात, योजनेमध्ये आपण पेशंटला बसवून देतो. आता बऱ्यापैकी महाराष्ट्रात काय झालंय की हॉस्पिटलने सगळा काळा बाजार चालू केलेला आहे पैशांचा. हॉस्पिटल काय करतं, एखादं पेशंट आलं, आता चॅरिटेबल हॉस्पिटल जर असेल तर ते हॉस्पिटल काय करतं की पेशंट ज्यावेळेस ऍडमिट होईल त्यावेळेस त्या पेशंटकडनं ऍडमिट होण्याच्या आधी पन्नास हजार भरा, एक लाख रुपये भरा असं करतं. आपलं चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, राज्य शासनाकडनं आपण सगळ्या स्कीमा घेतो. मग या स्कीमा घेत असताना राज्य शासनाच्या जी आर मध्ये आहे की तुम्ही त्या पेशंटवरती फ्री उपचार केले पाहिजेत किंवा शासनाच्या ह्याच्यातनं उपचार केले पाहिजेत. पण काय होतं की लोकांना बऱ्यापैकी माहित नाही की योजनामध्ये काय. तर योजनेचा लाभ ज्या नागरिकांना होत नाही, ज्या सर्वसामान्यांना होत नाही, ज्यांना आता लोक काय करतात आम्हाला की डिस्चार्जच्या टायमिंगला फोन करतात, अहो आमचा अडीच लाख बिल आले, तीन लाख बिल आले, पाच लाख बिल आले, तर आम्हाला मदत करा. मग अशा वेळी काय होतं की जे स्कीम असते, आता समजा तुम्हाला एखादं ऑपरेशन करायचं तर ते ऑपरेशन करताना तुम्हाला महात्मा फुले योजना आहे, ह्या योजना तुम्हाला अगोदर करावं लागतं, ऑपरेशनच्या अगोदर. आणि लोक काय करतात की गडबडीमध्ये करत नाहीत, गडबडीमध्ये पैसे भरून टाकतात, अर्धे पैसे भरतात, हॉस्पिटलला विचारत नाही काय स्कीम आहे का काय नाही. आणि मग शेवटीला ज्यावेळेस बिल होतं त्यावेळेस मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ओळखतात. मग आम्ही तिथं जाऊन थोडंसं त्यांच्याशी बोलतो, नाही केलं तर आंदोलन करतो. मग या गोष्टीतनं एक तर काय होतं की जो माणूस आपल्याकडे येतो तो काहीतरी अपेक्षेने आपल्याकडे आलेला असतो, की त्याला वाटतं की बाबा आता मला अनेक महाराष्ट्रातून अनेक फोन येतात, रुग्णांचे अनेक रोज कंटिन्यू फोन चालू असतात. तो माणूस आपल्याकडून काहीतरी अपेक्षेने आपल्याला फोन करत असतो की बाबा आपले आज लाख रुपये बिल आले तर ह्यांच्यामुळे आपले पन्नास हजार कमी होतील, वीस हजार कमी होतील, ह्या अपेक्षेने आपला फोन करतो. आम्ही पण रात्र रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, आम्ही त्या पेशंटसाठी हातातलं काम घेऊन पळतो. ह्याच्यातून काय आहे की एक मानसिक समाधान आहे की आपण दुसऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही नुसतं पैसा कमवून तुमचा फायदा नाही, तुम्ही समाजासाठी काय करताय हे तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
सर, यानंतर एक प्रश्न यामध्ये असा येतो, एवढं भक्कम सरकार आहे, सगळे राजकारणी मला वाटतं सगळे श्रीमंतच आहेत, एवढा सगळा पैसा आहे, एवढ्या सगळ्या स्कीम आहेत, एवढा सगळं शिकलेले लोक आहेत, तरी देखील एनजीओच्या एनजीओ जे असतात त्याची गरज पडते, ही एक शोकांतिका वाटते.
शंभर टक्के वाटते. आता काय होतंय की ज्याला त्याला आपलं आपलं घर भरायचं पडलेलं आहे. तुम्ही आज साध्या लेवलला विचार करा की हातावर बॉस मोजण्या एवढेच आमदार आहेत किंवा नगरसेवक खासदार आहेत जे समाजासाठी शंभर टक्के वेळ देतात, समाजासाठी काम करतात. पण बाकीचे जे असे आमदार आहेत आणि असे खासदार नगरसेवक, मी काय कोणाचं नाव घेऊन बोलत नाही किंवा आपल्याला काय माहिती अशी काही घेणं नाही, पण यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे.
लोकांना कळेल ते.
आज लक्ष्मण भाऊ जगताप जे आमदार होते पिंपरी चिंचवडचे, तुम्ही त्यांचं काम बघा, त्यांनी जोपर्यंत होते त्यापर्यंत त्यांनी रुग्णांसाठी इतकं काम केलं.
म्हणजे हॉस्पिटल, चॅरिटेबल हॉस्पिटल असून द्या, कोणतंही हॉस्पिटल असून द्या, त्यांचं इतकं मोठं काम होतं ना की त्यांच्या कामाचं म्हणजे विषयच नाही काय. आज दुर्दैवाने ते आपल्यात व्यक्ती नाहीये, पण त्या माणसाचं काम हे अतिशय चांगलं होतं. आणि मला राजकारणात जर म्हणजे काम करणारं कोण वाटत असेल तर बच्चू कडू नंतर लक्ष्मण भाऊ जगताप.
ते लोक आहेत. म्हणजे आता जर पाहिलं तर खूप सारा राजकीय पक्ष म्हणजे पक्षामध्ये खूप सारे सारे मोठे मोठे लोक आहेत, तरी देखील निधी आणण्यासाठी किंवा आपल्याला एखादं काम करायचंय ते काम करण्यासाठी आपल्याला आंदोलन करावं लागतं, आपल्याला प्रत्येक वेळी त्या लोकांना जाऊन भेटावं लागतं. ही हे कुठपर्यंत चालेल? किंवा जेव्हा तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाबरोबर काम करता किंवा लोकांमध्ये भेटता, अशी काही चर्चा होते का? किंवा हा लोकांना त्रास आहे हे तिथपर्यंत पोहोचतो का?
तर काय कसं होतं सर माहिती आहे का की प्रत्येक व्यक्तीला म्हणजे प्रत्येक जे निधी आणण्यासाठी आपण नेते मंडळींकडे जावं लागतं, नेते मंडळींना सांगायला लागतं की हे तुम्ही आमचं काम करा.
हा, हे सांगावं का लागतं, मला हा प्रश्न आहे.
ह्यांना टायमिंगच नाहीये ना. ह्यांना आज राजकारणी मंडळींना या गोष्टी टायमिंगच नाहीये की आता समजा <clears throat> गल्ली नंबर एक मध्ये खड्डा आहे तर गल्ली नंबर दोन मधनं तो निघून जाणार, एक नंबर मध्ये बघणारच नाही, कारण की त्यांना काही घेणं देणंच नसतं. मग तिथल्या एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी उठायचं, त्या आमदाराकडे जायचं, लेटर द्यायचं, नगरसेवकाकडे जायचं, आयुक्तांकडे जायचं, लेटर द्यायचं, त्यांनी वर्षभर त्या गोष्टीचा फॉलोअप घ्यायचा आणि वर्षभरानंतर ते काम होणार. आणि त्यावेळेस पण जे काम त्यावेळेस ते काम झाल्यानंतर आमदार तिथे येऊन त्याचा बॅनर लावणार, माझ्या माझ्याकडून झालं, नगरसेवक येणार माझ्याकडून झालं, खासदार येणार माझ्याकडून झालं. म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांचं ह्यात मरण आहे. म्हणजे सगळ्याच पद्धतीने सामाजिक कार्यकर्ता काम करतो, पण त्याला कुठेतरी वाव भेटत नाही, त्याला ती वाव भेटली पाहिजे.
माझा प्रश्न हा परत चुकीचा नका घेऊ फक्त, हा एक एक प्रश्न माझा असा आहे, या सगळ्या गोष्टीतून बच्चू भाऊ उभा राहिले आहेत तरी देखील बच्चू भाऊ बच्चू भाऊकडून तुम्हाला न्याय भेटला नाहीये.
माझा बच्चू भाऊंच्या विषयी ना,
प्रश्न प्रश्न कुठे आलाय हा लक्षात घेऊन उत्तर द्या.
बच्चू भाऊंबद्दल माझं काहीच म्हणणं नाहीये. बच्चू भाऊ देव माणूस होते. फक्त विषय काय होता की जी खालची यंत्रणा आहे, जी खाली काम करणारी जी बॉडी आहे, त्या बॉडीचं काम जे होतं ना ते मला पटत नव्हतं. कारण की मी पक्षामध्ये असं होतो की माझं काम पुणे जिल्ह्यात माझं काम वेगळं होतं. मी युवकचं काम बघायचो, मी माझ्या पद्धतीने युवकची पूर्ण बॉडी हँडल करायचो. मी माझ्या माझ्या लेवलवरती माझं काम चालू ठेवलं होतं. पण काही असे लोक होते की त्यांचं काम मला पटत नव्हतं, त्याच्यामुळे पक्षाची थोडीशी बदनामी व्हायला चालू झाली होती. मी ते अनेकदा बच्चू भाऊंना मी भेटून सांगितलं, अमरावतीला जाऊन सांगितलं की भाऊ असा असा प्रकार घडतोय, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या. आता काय होतं की जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही तिथं ना राहिलेलं कधी चांगलं असतं. त्यामुळे मी माझा वेळ पण वाया जात होता. मी जे काम करत होतो मी ते विचार काय केला की हे काम जर मी माझ्यासाठी केलं तर मी अजून माझी संघटना मोठी होईल, माझ्या संघटनेत मी हे करेल, म्हणून मी तो विषय तिथं स्टॉप केला.
प्रश्न यानंतरचा लास्टचा म्हणता येईल असं काही हरकत नाही. तुम्ही सगळ्या गोष्टी पाहून राजकारणामध्ये आता काम करताय किंवा स्वतःची एक संघटना आहे, भविष्यामध्ये आपण या पद्धतीने काम करायचंय असं काही प्लॅनिंग आहे का?
भविष्यात माझं एक नियोजन आहे की माझ्या संघटनेचे महाराष्ट्रभर कमीत कमी हजार रुग्णसेवक तयार करायचे आहेत मला. एक हजार रुग्णसेवक त्यांनी माझ्या संघटनेत येऊ किंवा न येऊ, पण मला त्या लोकांना इतकं ट्रेन करायचंय की त्या लोकांनी म्हणजे कुठं गरज पडली ना आज महाराष्ट्रात कुठल्याही हॉस्पिटलला, कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही गावामध्ये त्यांनी संघर्ष सेनेचं नाव घेतलं पाहिजे की संघर्ष सेनेच्या ह्या माणसाकडे तर तुझं काम होणार. या पद्धतीने मला काम करायचे. मला माझ्या संघटनेत राजकारण हे फक्त पाचच टक्के असेल किंवा नसेलही, पण शंभर टक्के हे समाजकारणच माझ्या संघटनेत मी ठेवणार आहे. कारण की मला काय करायचंय की माझ्या संघटनेत ज्या फक्त निवडणुकीसाठी मला पक्षात जायचं नाहीये किंवा मला हे करायचं नाही, सामाजिक कामामध्ये आपण लोकांना काय लोकांना काय मदत देऊ शकतो, म्हणजे आपल्यामध्ये जी कला आहे त्या कलेचा वापर लोकांसाठी कसा करता येईल या गोष्टीकडे जास्त माझी संघटना भर देणार आहे.
भर देणार. नक्कीच तुम्ही देखील चांगल्या म्हणजे एक तुम्ही स्वतःचं काम करत असताना एका पक्षावरती काम केलं, त्यानंतर स्वतःची एक संघटना स्थापन केली आणि तुम्ही आतापर्यंत दोन हजार चौदा पंधरा पासून काम करत ते दोन हजार आता चोवीस आले. यानंतर तुम्ही स्वतःची संघटना आता स्थापन केली. भविष्यामध्ये तुम्ही तुमचा राजकीय पक्ष म्हणून त्याला पुढे आणाल किंवा त्याचं एक समाजसेवेचं काम त्याच्यामध्ये चालणार आहे.
समाजसेवा
तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे तुम्ही देखील कट्ट्यावरती आलात, hashtagvaiyaktik या चॅनलवरती आलात. हे असं काम बऱ्यापैकी मला वाटतं की आपले स्वतःचे व्यवसाय असतील, स्वतःचा पक्ष असेल, खूप सारे लोक उभारतात. तुमचं काम देखील मी भारतीय विद्यापीठ, भारतीय हॉस्पिटल आपल्या बऱ्यापैकी पाहतो की तुमच्या इकडे आंदोलन वगैरे चालू असतात. या गोष्टीतून खूप सारा म्हणजे काय होतं की आपण जेव्हा एखाद्यासाठी काम करतो तेव्हा आपल्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद असतो. तुम्ही म्हटल्याप्रमाणे लोकांना देखील त्याचं काहीतरी जाणीव असायला पाहिजे.
आनंद असायला पाहिजे.
आपल्या आपल्याकडून काहीतरी थोडीफार फुल ना फुलाची पाकळी देखील आपल्या समाजातून वेगवेगळ्या लोकांकडून आली पाहिजे. या हेतूने तुम्ही तुमच्यासारख्या एक हजार लोक अजून तयार करणार आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देईल. आणि तुम्ही कट्ट्यावरती आलात, तुम्ही गप्पा मारल्यात किंवा चांगला जरा मजा वाटली थोडंसं, का होतं काही गोष्टी होत्या मनामध्ये त्या बोलून दाखवल्यात किंवा बोललात, त्याबद्दल मी hashtagvaiyaktik कडून खूप खूप धन्यवाद देईल. Thank you.